हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. चला भावा बहिणींना, हो का आता शिळे पाक जरा भाकर अन चटणी शेंगदाण्याची केली होती राती आणि ही कालवण आहे खाती. भूक लागली आता गोळे खायचे ना, दळण दळावे लागाय लागले आत, काय सांगावा तुमच्या पूनम ताईला. ती मिशनी तर तिकडं चालूच आहे आणि इकडे एक काम चालू झाले राव भावा बहिणींना. यायला लागली आता हळू हळू हळू. जेवाया दळण दळण तालुक्यात जायचंय, इंजेक्शन घ्यावं लागल परत. आलं रक्ताचे इंजेक्शन चालू आहेत ना आपलं. इंजेक्शन कशाचे आहेत माहित नाही, पण दिसाड चालू आहे. विटामिन का काय म्हणतात.
जेव आता पोटभर, आवर तुझं, जाऊ मग.
हम्म सकाळी ही निघाली या तालुक्याला.
न मग
नको तू नको येऊ, मीच जाते.
आणि बाजार
आणि मी
तू सांगते व्हय.
हम्म.
बर.
घरी माणूस लागतो ना भावा बहिणींना. तेवढा अपूर्वा आपा गोळ्या माझ्या आणि तांब्या भरून पाणी दे.
गोळ्या का देऊ का?
हा
झालं वय.
खाते गावी बस. बाजार नाही राहिला भावा बहिणींना घरात.
भाऊ रानावर आलं ना, मिरची हिरवी, मसाला नाही. आता आपलं मिरची कांडप कावा बसतंय, अजून आठ दहा दिवस टाइम. तो कट्टा वाळल्याशिवाय <clears throat> नाही ना बसवाय जमणार. मसालेवालीच्याच घरी मसाला नाही खाया बघा मग कसं आहे. आपल्या गिरणीची पहिली कमाई झाली आता आजपासून सुरू झालं. आता एक एक कवचित यायला. हम्म <coughs> गोळी खायापुरतं खाते भाऊ बहिणीने, गोळ्याने आगच पडते, आताडी वरले वणी होते. आपे रे,
काय?
आज सुट्टी आहे तिला अपूर्वाला.
पोरगी म्हणते पोटभर जिवली बाया. हा पोटभर जिवली, गार लागतंय सावलीला बसल्यावर. मी बी खाल्ली आताच भाऊ बहिणीनं भाकर. जायचंय तालुक्याला, हो का गाडी हाय पंक्चर, हवा हवा टायर बदलून आणायचा त्याचा. हो का दिसते का? हो का हा त्याला टायर टाकून आणायचा दुसरा. इंजेक्शन घ्यायचं जायचंय आज इंजेक्शन तालुक्याला. आपे त्या कट्ट्याला पाणी मार,
भरू का ग मी बी पाणी?
दाबड दुखायला लागलं ना.
बादलीतनं पाणी पाणी मोटर नाही आता चालू करायची, कोण नाही तिथं बाई, टायमिंग नाही हे हे करायला.
भरू दे तो सात आठ खेपा.
हा सात आठ खेपा घडीभराने ती काम करायच्या टायमाला. हो की पाणी ने जा त्या कट्ट्याला मार. तालुक्याला जायचंय आज, झाडांना बी पाणी द्यावं लागल, झाडांना पाणी नाही दिलं. ठीक आहे
या वाऱ्यामुळे गार लागत आहे.
हा ठीक आहे, ह्यांना पाणीच नाही दिलं. ह्याच्या बुडात धन पेरायच्यात आहे मला. I I एवढी एवढी भाकर खाल्ली तरी ढेकरच नरड्यातनं बाहेर येते. हा काही दिवसांनी अजून बघा की कसलं सगळं वाळून जाईल. वाळलं आता गवात फिवात सगळं हिरवं दिसत नाही आता काय, फक्त कवचितच झाड झुड दिसते ती हिरवी. हा डोंगर गेलं का नाही भाऊ बहिणीनं वाळून बघा.
आपला आहे ना, आपल्या इकडचा पावसाळ्यात लय निसर्ग चांगला असतो.
हा
आपल्या इकडचा निसर्ग.
आली.
ने गमेल्यातलं नेते पाणी,
बर.
कट्ट्यावर मार.
जाऊ.
काय नाही बाबा, कट्ट्यावर मारते.
रोज बादली भरून आण ना, एवढं एवढं चालली.
हम्म?
रोज बादली भरून आण.
मला नाही उचलत मामा. <laughs> गटाक गटाक पाणी हलतो आणि अंगावर सांडत म्हणून.
चला हो का आता कालच लावली मी बी मेहंदी. जरा तवा उग ब बरं दिसायला लागलं, नाही तर पांढरं शिपट झालं होतं केस. काय अजून पिलीच्या पप्पाचा फोन नाही आला, ती गाडीला टायर टाकायचा ते आलंच नसेल अजून, आहे ना?